ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. हरे कृष्णा. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. परमपूज्य गुरु महाराज की जय. एखाद्या व्यक्तीला जर आपल्या चेतनेचं शुद्धीकरण करायचं असेल आणि या अनेक दोषांनी भरलेल्या कलियुगामध्ये सुद्धा जर भगवंताची प्राप्ती करायची असेल तर सर्व संतांनी आणि संपूर्ण शास्त्रामध्ये कलियुगासाठी हरिनाम संकीर्तन किंवा हरिनामाचा जप किंवा हरिनामाचं कीर्तन हा मार्ग सांगितलेला आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कालखंडामध्ये होऊन गेलेल्या सर्वच्या सर्व संतांनी, महाराष्ट्रातील असतील, महाराष्ट्र ही तर संतांची भूमी आहे, महाराष्ट्रातील सर्व संतांनी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यामध्ये झालेल्या सर्वच्या सर्व संतांनी त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या अभंगामध्ये, त्यांच्या दोह्यांमध्ये, त्यांच्या रचनेमध्ये, त्यांच्या ओव्यांमध्ये हरिनामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. या हरिनामाच्या माध्यमातून किंवा या हरिनामाच्या साह्यानं एखादी व्यक्ती या कलियुगामध्ये सहज भगवंताची प्राप्ती करू शकेल, म्हणून सर्व संतांनी हरिनामाचा प्रचार प्रसार केलेला आहे. आणि संतांनी हे जे हरिनामाचं महत्त्व सांगितलेलं आहे, संतांनी हे जे पुन्हा पुन्हा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा सांगितलेलं आहे, हे हरिनामाचं महत्त्व हा काही संतांनी स्वतःहून लावलेला शोध नाही, तर ते आपल्या शास्त्रामध्ये, गीता भागवतममध्ये या हरिनामाचं महत्त्व सांगितलेलं आहे की हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम कलो न अस्तेव न अस्तेव न अस्तेव गतिरन्यथा. कलियुगामध्ये हरिनामाचा एकच मार्ग शिल्लक आहे, बाकी कुठलाही मार्ग उपयोगी पडू शकत नाही. आणि म्हणून सर्व संतांनी हरिनामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. मात्र अतिशय गमतीची गोष्ट अशी आहे की समाजामध्ये हरिनामाचा प्रचार प्रसार, हरिनामाविषयी बोलणं भरपूर चालू असतं, मात्र प्रत्यक्ष हरिनाम घेणारे लोक किंवा प्रत्यक्ष हरिनामाचा जप करणारे लोक खूप कमी आहेत. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. मुखानं भगवंताचं नाम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे हा महामंत्र असेल किंवा आमचे वारकरी संप्रदायाचे जे बांधव आहेत ते रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अशा पद्धतीनं भगवंताचं नाम मुखानं घेणं हे अतिशय सोपं आहे. मात्र प्रत्यक्ष मुखानं भगवंताचं नाम घेण्याचा निश्चय केलेला माणूस सापडणं अतिशय कठीण आहे. खरं तर संतांनी जो काही अभंग रचना केलेली आहे किंवा त्यांनी जे काही ग्रंथ लिहिलेले आहेत हा पुढच्या भविष्यातल्या पिढीतील लोकांना लिहून ठेवलेला उपदेश आहे. जसं की गुरुजी मुलांना उपदेश करत असतात, असं करा तसं करा, वेळ वाया घालू नका, अभ्यास करा, परीक्षा जवळ येत आहे, अभ्यास जर नाही केला तर पुन्हा पश्चाताप करावा लागेल, तुम्ही नापास व्हाल, तुमचं असं असं नुकसान होईल, म्हणून तुम्ही अभ्यास करा. समजा या ज्या गोष्टी आहेत मुलांनो, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही वेळ वाया घालू नका, तुम्ही दररोज सकाळी लवकर उठा, हा जो गुरुजींनी केलेला उपदेश आहे तो एखाद्या कागदावरती लिहून ठेवला आणि गुरुजी निघून गेले आणि गुरुजी निघून गेल्यानंतर मुलांनी गुरुजींनी काय काय सांगितलेलं आहे, काय काय लिहून दिलेलं आहे उपदेश, ते जर फक्त वाचतच बसले, मुलांनो तुम्ही अभ्यास करा, वेळ वाया घालू नका, परीक्षा जवळ येत आहे, हे फक्त वाचत बसले तर उपयोग होणार नाही. गुरुजींनी जो काही उपदेश दिलेला आहे त्याप्रमाणे प्रत्यक्ष अभ्यासाला चालू करावं लागेल, तर मुलांचा अभ्यास होईल, प्रगती होईल, त्यांना परीक्षेमध्ये चांगले मार्क पडतील. किंवा आपण दुसरं उदाहरण पाहू. एखादा माणूस आहे कुठला तरी, त्याला आजार रोग झालेला आहे, तो जर डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरनी त्याची सर्व तपासणी केली आणि त्याला औषधाची चिठ्ठी लिहून दिली आणि डॉक्टरांनी लिहून दिलेली ती औषधाची चिठ्ठी घेऊन तो पेशंट घरी आला. त्या चिठ्ठीमध्ये सांगितलेली औषधं त्यानं खरेदी केली नाही, औषधं त्यानं खाल्ली नाही, फक्त डॉक्टरांनी लिहून दिलेली ती चिठ्ठी पुन्हा पुन्हा वाचून वाचून पाठ केली, तर त्याचा रोग बरा होईल का? होणार नाही. डॉक्टरांनी दिलेल्या चिठ्ठीमध्ये जी औषधं आहेत ती औषधं मेडिकलच्या दुकानामध्ये जाऊन ती औषधं विकत घेऊन ती औषधं आपण खावं लागतील, तरच रोग बरा होईल. फक्त चिठ्ठीमध्ये सांगितलेली औषधं जी आहेत किंवा ती डॉक्टरनं लिहून दिलेली जी चिठ्ठी आहे ती चिठ्ठी पुन्हा पुन्हा वाचून पाठ जरी करून टाकली तरी रोग बरा होणार नाही. त्याप्रमाणे आपल्या सर्वांना हा भवरोग झालेला जो आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम, पुन्हा पुन्हा जन्मनं पुन्हा पुन्हा मरणं, हे जे जन्ममृत्यूचं चक्र आहे याला भवरोग म्हणतात. या भवरोगातून सुटण्यासाठी जे औषध आहे ते औषध आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे. संतांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे पुढच्या भावी पिढीतील लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी. मग ते तुकाराम महाराजांची अभंग असतील किंवा माऊलींचा हरिपाठ असेल, ही चिठ्ठी आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये सांगितलेलं औषध आहे हरिनाम. प्रत्यक्ष आपण ते हरिनाम घेतलं पाहिजे. मात्र कित्येक लोक आयुष्यभर ते अभंग फक्त तालासुरामध्ये पाठ करण्यामध्ये म्हणण्यामध्ये आयुष्य घालवतात. तुका म्हणे नामा म्हणे हे म्हणे ते म्हणे, फक्त वाचत बसतात. चांगली गोष्ट आहे, संतांनी जो काही उपदेश सांगितलेला आहे तो आपल्याला पाठ असणं, तो आपल्याला म्हणता येणं, त्याची रिव्हिजन करणं, अभंग गाथा वाचणं चांगलं काम आहे, काही वाईट काम नाही. मात्र संतांना अपेक्षित गोष्ट कोणती आहे? प्रत्यक्ष आपण त्यांनी सांगितलेल्या उपदेशाप्रमाणे आचरण करण्याची गरज आहे, तर आपल्याला भगवत प्राप्ती होईल. प्रत्यक्ष आपण सारासार विचार करून मोजकं वर्म लक्षात घेऊन प्रत्यक्ष हरिनामाला लागलं पाहिजे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं दररोज काय चार माळा आठ माळा प्रत्यक्ष हरिनाम घ्यायला चालू केली पाहिजे. नाहीतर फक्त तुका म्हणे नामा म्हणे हे अभंग म्हणतात आणि त्या अभंगामधून जो काही उपदेश सांगितलेला आहे त्याचं आचरण नाही, त्याचं पालन नाही.
अशाच पद्धतीनं आहे. डॉक्टरने दिलेली चिठ्ठी फक्त पाठ केल्याप्रमाणे आहे, याच्यामुळे काही फायदा होणार नाही. आणि म्हणून आयुष्यभर परमार्थ केला मात्र कधी चेतनेचे शुद्धीकरण झालं नाही, मनातली पापाची विषय वासना नष्ट झालेली नाही, पापाची प्रवृत्ती नष्ट झाली नाही. का? साधना चुकीच्या पद्धतीने केली, परमार्थ चुकीच्या पद्धतीने केलाय. संतांनी जो उपदेश लिहून ठेवलेला आहे तो उपदेश फक्त मोठमोठ्यानं ओरडत बसणं यालाच तो व्यक्ती परमार्थ समजत आहे. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांचे पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. तुकाराम महाराज म्हणतात की बाबा सर्वांना माझा हाच उपदेश आहे, काय करा, आता तरी पुढे हाच उपदेश, आयुष्याचा नाश करू नका, आपले चित्त शुद्ध करा. आणि मग काय करा, लवकरात लवकर तुम्ही परमार्थाला लागा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पारभव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, हां आयुष्य खातो काळ सावधान, हा देह नाशिवंत आहे. आणि मग तुमचं चित्त शुद्ध करा, वाईट गोष्टीच्या नादी लागू नका, भगवंताचं नामस्मरण करा, हरिनाम घ्या. हा जो उपदेश आहे हा उपदेश फक्त टाळ मृदंगाच्या तालावर रात्र रात्र जागर करून म्हणत बसल्यानं तेवढासा काही फायदा होणार नाही. मोजकं वर्म आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपण प्रत्यक्ष हरिनामाला लागलं पाहिजे. अन्यथा फक्त हे पुस्तकी ज्ञान किंवा हे फक्त अभंगाचं श्लोकांचं पाठांतर आपल्याला या मायाजाळातून सोडू शकत नाही. जसं शत्रूला मारण्यासाठी लोखंडाची किंवा पोलादाची तलवार असावी लागते, कागदाची तलवार जर असेल तर कागदी तलवारीनं शत्रूला मारता येत नाही. त्या पद्धतीनं फक्त अभंग पाठ आहेत, गाथा पाठ आहेत, श्लोक पाठ आहेत, ज्ञानेश्वरी पाठ आहेत, प्रत्यक्ष हरिनाम जर घेत नसेल तर हे काम, क्रोध, लोभ, विषय वासना या शत्रूंना नष्ट करता येणार नाही. आणि म्हणून आपण पाहतो समाजामध्ये मोठमोठा कथाकार आहेत, मोठे महाराज आहेत, खूप गाजलेला व्यक्ती होता म्हणे, भरपूर अभ्यास होता, मोठा कथाकार होता, मात्र एखाद्या कुठल्या तरी वाईट कामामध्ये, पापकर्मामध्ये अडकलेला सापडलेला दिसतो आपल्याला. का? चेतनेचं शुद्धीकरण हे फक्त पुस्तकी पांडित्यानं होणार नाही. प्रत्यक्ष जेव्हा आपण भगवंताचं हरिनाम घेऊ तेव्हाच आपल्या चेतनेमध्ये फरक पडेल, चेतोदर्पण मार्जनम होईल आणि भगवंताचा साक्षात्कार होईल, चित्त निर्मळ होईल. मात्र बाकीचं सर्व काही चालू असतं, प्रत्यक्ष भगवंताचं हरिनाम घ्यायला मात्र लोक सहजासहजी तयार होत नाहीत. पैशाच्या जोरावर चारधाम यात्रा करतील, तीर्थयात्रा करतील, अन्नदान करतील, यज्ञ होम हवन कर्मकांड सर्व काही करतील, मात्र भगवंताच्या प्राप्तीचा जो मूळ मुद्दा सांगितलेला आहे, जे मोजकं साधन सांगितलेलं आहे हरिनाम, मुखानं सतत भगवंताचं नाम घेणं, हे मात्र याच्याकडे मात्र दुर्लक्ष केलं जातं. किंवा याचा प्रचार जरी भरपूर प्रमाणामध्ये समाजामध्ये दिसत असला तरी प्रत्यक्ष नामधारक व्यक्ती सापडणं अतिशय कठीण आहे. का? कारण मुखानं हरिनाम घेणं म्हणजे मनामध्ये जे काही पाप प्रवृत्ती आहे, ज्या विषय वासना आहे, मनामध्ये जे काही दूषित गोष्टी आहेत ते साफ करण्याची ही डायरेक्ट फायरिंग आहे. आणि म्हणून मन बाकीचं काहीही प्रत्येक कोणतंही काम करायला तयार होतं.
परंतु मन फक्त एकांतामध्ये बसून हरिनाम घ्यायला तयार होत नाही. डोंगर फोडून गुहा तयार करणं हे काम सोपं आहे, मात्र त्या गुहेमध्ये शांतपणे हरिनामाचा जप करणं हे अतिशय कठीण काम आहे. का? मन एका जागी बसू देत नाही, एकाग्रतेनं ध्यानपूर्वक मन जप करू देत नाही. कारण जप करू लागला किंवा भगवंताचं नाम घेऊ लागला की मनातल्या विषय विकाराची होळी होते, ते नष्ट होतात आणि म्हणून मन बंड करतं, उठाव करतं. आणि म्हणून जप करणारे किंवा भगवंताचं नाम घेणारे लोक सापडणं अतिशय कठीण आहे. मात्र ज्याला खरोखर भगवंताची प्राप्ती करायची आहे, ज्याला सत्य परमार्थ करायचा आहे आणि मनुष्य जन्माचं ज्याला खरं खुरं भलं करून घ्यायचं आहे, त्यानं जास्त पुस्तकी पांडित्याच्या पाठीमागं न लागता किंवा साधना करणं म्हणजे हरिनाम घेणं ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. मोजकं वर्म समजलं पाहिजे. तुका म्हणे सारधरी वाचे हरिनाम उच्चारी, वाचेनं मुखानं भगवंताचं नाम हरिनाम घेणं हे मोजकं सार आहे, ते आपण पकडलं पाहिजे. फक्त संतांनी असं करा तसं करा ना, या मार्गानं जावा, तुम्ही या मार्गानं जाऊ नका, हा मार्ग धरा, तो वाईट मार्ग धरू नका, चांगल्या मार्गानं जावा, हे जे काही अभंगाच्या रूपात लिहून ठेवलेलं आहे हे फक्त मोठमोठ्यानं म्हणत बसणं यालाच लोक परमार्थ समजतात, हे चुकीचं आहे. हां, संतांचे अभंग आपल्याला पाठ असलेच पाहिजेत, मात्र त्या अभंगामध्ये त्यांनी जो उपदेश केलेला आहे त्या उपदेशाप्रमाणे आपण आचरण केलं पाहिजे. आणि मोजकं आचरण कशाचं, तर हरिनामाचं. जेव्हा आपण हरिनाम घेऊ, मग कोण रामकृष्ण हरी म्हणेल, कोण श्रीराम जय राम जय जय राम म्हणेल, किंवा आम्ही हरे कृष्ण महामंत्र म्हणतो, त्या पद्धतीनं मुखानं भगवंताचं नाम जेव्हा आपण घेऊ तेव्हाच काय होईल, हरिनाममध्ये जे काही भगवंतानी दिव्य शक्ती ठेव ठेवलेली आहे, कारण भगवंताचं नाम आणि प्रत्यक्ष भगवंत हे दोन्ही एकच आहेत, नाम नामी अभेद आहे. आणि म्हणून जेव्हा आपण हरिनाम घेऊ तेव्हाच काय होईल, आपल्या चेतनेचं मार्जन होईल, तेव्हाच हृदयाचं शुद्धीकरण होईल, तेव्हाच मनातील पापाची प्रवृत्ती नष्ट होईल, आजपर्यंत केलेले सर्व पापही नष्ट होतील आणि पापाची प्रवृत्ती पण नष्ट होईल. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. मग नामसंकीर्तन म्हणजे काय, प्रत्यक्ष रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हे नामसंकीर्तन आहे. लिहून ठेवलेले फक्त अभंग म्हणत बसणं हे नामसंकीर्तन नाही. भगवंताच्या नामाचं कीर्तन करायचे, त्यांनी लिहून ठेवलेला जो उपदेश आहे तो उपदेश एकदा समजून घेऊन मोजकं वर्म पकडायचे, ते म्हणजे प्रत्यक्ष भगवंताच्या नामाला लागायचे. तरच काय होईल, आपल्या पापप्रवृत्तीचा विनाश होईल, आपल्या चेतनेचं शुद्धीकरण होईल आणि हळूहळू आपण देहात्मबुद्धीतून मुक्त होऊ आणि भगवंताची कृपा प्राप्त करू. भगवंताचा साक्षात्कार होईल, जन्ममृत्यूच्या दुःखातून कायमस्वरूपी सुटका होईल, मनुष्य जन्माचा जो मूळ उद्देश आहे तो मूळ उद्देश प्राप्त होईल. कशानं? हरिनामानं. एखादा अडाणी जरी माणूस असेल, अनपढ जरी असेल, मात्र तो जर रात्रंदिवस मुखानं भगवंताचं नाम घेत असेल तर त्या नामाच्या साह्यानं तो संपूर्ण वेदांचं सार समजू शकेल. मात्र जर हरिनाम नसेल तर काम क्रोध लोभ मोह की जब लगती है मन में खान, कहा मूर्ख कहा विद्वान दोनों एक समान. भगवंताचं नाम नसेल तर हे पुस्तकी पांडित्य त्याला विषय वासनेतून सोडू शकणार नाही. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा हा आहे की प्रत्यक्ष आपण मुखानं भगवंताच्या नामा नाम घ्यायला चालू केलं पाहिजे. प्रत्यक्ष संतांनी सांगितलेल्या उपदेशाची अंमलबजावणी केली पाहिजे. हरिनाम घ्यायला चालू केलं पाहिजे. जास्तीत जास्त हरिनामाचं धन साचवलं पाहिजे. हा खरा परमार्थ आहे, हा खरा युगधर्म आहे. आणि आपण जेवढं जास्तीत जास्त हरिनाम घेऊ तेवढी आपली आध्यात्मिक प्रगती होत राहील. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. डॉक्टरने दिलेली जी चिठ्ठी आहे ती चिठ्ठी फक्त वाचत बसायचं नाही, तर त्या चिठ्ठीमध्ये जे औषधं सांगितलेलं आहे ते औषध आपण प्रत्यक्ष ग्रहण करायचं आहे, औषध खायचं आहे. त्या पद्धतीनं सर्व शास्त्रामध्ये किंवा संतांनी सांगितलेला जो उपदेश आहे ती चिठ्ठी आहे, त्या चिठ्ठीमध्ये हरिनामाचं औषध दिलेलं आहे. या जन्ममृत्यूच्या रोगातून सुटण्यासाठी ते प्रत्यक्ष आपण हरिनाम घ्यायचं आहे, तर आपला रोग बरा होईल. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय.